म्हणून पूर्वक स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, पिवर गावरान कोंबडीचे पिल्ले कसे ओळखायचे या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मी. तर मित्रांनो, हे पहा आपले पिवर गावरान कोंबडीचे हे पंचेचाळीस ते शेहेचाळीस पिल्ले आहेत. संपूर्ण जानकारी देणार आहे मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो क्वालिटी. आता हे पहा, इथं बसलेले आहेत. थोडी अडचण आहे मित्रांनो, त्याच्यामुळं इकडे इकडे व्हायले. हे पहा, पिवर गावरान कोंबडीचे पिल्ले ओळखण्याचं समण्यात पहिले हे म्हणजे की ह्याचे पाय पहा, पिवळे पिवळे पाय असतात मित्रांनो पिवर गावरान कोंबडीचे, पिवळे लाल. हे पहा, तुम्हाला दिसत आहे. हे पहा, हे कोंबडे हे आणि ही कोंबडी पहा पिवर गावरान आहे. आता हे पहा, हे पिलू पहा, हे पिले पहा कसे बसले. तर इतके तापड पिले असतात मित्रांनो पिवर गावरान की विचारू नका, तुम्हाला धरू पण देत नाहीत ते, इतके गाव तापड असतात. त्याच्यामुळं तुम्हाला समजात ओळखण्याचं पहिलं कारण समजत सोपं म्हणजे की जेव्हा तुम्ही प्युअर गावरान कोंबडे घ्यायला असाल तेव्हा त्याला हात लावून पहा, ते फिर पळतात, धरू पण देत नाहीत. आणि तसेच त्या खूप पिले लय तापड असल्यामुळं आपल्याला धरू देत नाहीत, ही समजात मोठी खासियत आहे त्याची. त्यानंतर मित्रांनो, प्युअर गावरान कोंबड्याचा एक नवीन एक वैशिष्ट्य म्हणजे की ते पिले लवकर वाढत, म्हणजे जास्त तब्येत लवकर सुधरत नाही यायची. दुसऱ्या कोंबड्या असतात त्या लवकर हे होतात, पण हे पिल्ले लवकर सुधरत नाहीत. आणि अशा प्रकारे हे प्युअर गावरान कोंबड्याचे नंबर एक खासियत सांगतो की त्यांचे जे हे तुरे असतात लाल जर्द दिसत असतात. जे कोंबड्या कोंबडी असतात अडीच अडीच दोन दोन महिन्याचे झाले पिल्ले की तुम्हाला तुरे दिसायला लागतात त्याची. तर ते तुरे आपल्याला जे ओळखू येतात कसे आहेत काय आहेत. त्यानंतर आता हे पिल्लेचे पख पहा तुम्ही, रंगीबिरंगी आहेत. पण जे आपण दुसरे फसाऊ धंदे लोक असतात का, त्याचे पिल्ले पखाचे कसे असतात, जरगट पखा असतात आणि कडक पखा असतात. ते पखाचे लगेच असे पख गाळलेले हे असतात, ते गावरान नसतात मित्रांनो. आता आपण हे तारामध्ये ठुलेले आहे, तुम्हाला दिसत असेल कुंपण केलेलं आहे त्याच्यामुळे ठुलेलं आहे छोटूसं जुगाडू म्हणून, आणि त्याच्यात पिली ठुले आहे ते. त्याच्यामुळं अशा प्रकारे काळजी घेऊन तुम्ही बी तुमचं कुक्कुटपालन यशस्वी बनवू शकता. जर तुम्हाला गावरान पिली पाहिजे असेल तर सध्या तर नाहीत मित्रांनो, पण जेव्हा आपल्यापाशी येतील तेव्हा सांगू. आणि कमेंट करायला विसरू नका, कसे पिली आहेत का आहेत पहा एकदा, कसे एक नंबर पिली आहेत का नाही. काही मोठाले पिली आहेत मित्रांनो याच्यापेक्षा, पण ते आतमध्ये आहेत दुसऱ्या कुक्कुटपालनात, ते तिकडे तुम्हाला दिसत असेल. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तवरक धन्यवाद.